मदत ग्रुप खेड आणि Prasad Gandhi मित्रमंडळ हे मागील वर्षापासून गरजू मुलांना शैक्षणिक मदत योजना राबवते. 2017 ते 2023 पर्यंत या संस्थेतर्फे मुलांना मदत करण्यात आली होती. तसेच यावर्षी सुद्धा ही मोहीम समाजाच्या मदतीतून राबवण्यात येते. इतर शाळेतील निदर्शनास आलेले वंचित, गरजू किंवा अनाथ मुलांना मदत योजनेतून ही संस्था नेहमीच मदत पोहोचवत असते. तरी आज मदत ग्रुप खेडचे संस्थापक अध्यक्ष Prasad Gandhi, मनीष भोसले, विश्वनाथ गुरव, हेमंत पवार, श्रीकांत खोपकर, दिनेश चव्हाण या मान्यवरांच्या हस्ते असाच एक उपक्रम राबवण्यात आला. या योजनेद्वारे 15 ऑगस्ट रोजी जांभुर्डे मोरवंडे केंद्रामधील निगडे बोरज नंबर 2 शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक राजेंद्र बेलोसे, कल्याणी कासार, स्वाती राठोड, विजय कासार यांच्या उपस्थितीत वही, पेन, पेन्सिल असे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले.